Maratha social foundation यांच्या वतीने अनेक वर्षांपासून आषाढ एकादशी निमित्ताने विविध धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक उपक्रम करीत असते. याचाच एक भाग म्हणून मराठा सोशल फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ पाथर्डी फाटा येथे आषाढ एकादशी निमित्त पांडुरंगाच्या पूजनासह 511 किलो साबुदाणा खिचडी आणि केळी वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रथम पांडुरंगाचे पूजन करीत पुष्पहार अर्पण करून विठ्ठल नामाचा गजर केला. यावेळी उपस्थित मान्यवर तसेच मराठा सोशल फाउंडेशनच्या सदस्यांनी पाथर्डी पंचक्रोशीसह परिसरातील भाविकांना खिचडी आणि केळीचा प्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमास देवळाली विधानसभा मतदारसंघ आमदार सरोज अहिरे, पश्चिम विधानसभा मतदारसंघ आमदार सीमा हिरे, मराठा सोशल फाउंडेशन अध्यक्ष सोमनाथ बोराडे, माजी नगरसेवक सुदाम ढेमसे, अमोल जाधव, भगवान दोंदे, गोकुळ शेठ घोलप, भाजप नेते महेश हिरे, सुनील कोथमिरे, तानाजी गवळी, चंद्रभान कोंबडे आदी मराठा सोशल फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. यावेळी पश्चिम विधानसभा आमदार सीमा हिरे यांनी भाविकांना खिचडी बनवून देण्याचा आनंद घेत त्यांच्या हस्ते खिचडी वाटप करण्यात आली. मराठा सोशल फाउंडेशन गेल्या 10 वर्षांपासून 51 किलो खिचडी वाटपापासून या उपक्रमाला सुरुवात करून आज 511 किलोपर्यंत खिचडी वाटपाचा हा उपक्रम यशस्वीरित्या राबवला जात आहे.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
मराठा सोशल फाउंडेशन अध्यक्ष सोमनाथ बोराडे यांनी मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू तसेच अनेक छोटे मोठे धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक असे अनेक उपक्रम राबवत असते. अनेक छोटे मोठे उद्योजक या मराठा सोशल फाउंडेशनमध्ये सहभागी होत हे कार्य पार पाडत असल्याचे सांगत उपस्थितांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पाथर्डी फाटा येथे मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून आम्ही 51 किलो खिचडीपासून तर आता या वर्षापर्यंत 551 किलो खिचडी आणि केळी वाटपाचा कार्यक्रम आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आज या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आम्ही गेल्या 10 वर्षापासून गोरगरीब जनता, सर्वसामान्य जनता, अनेक नागरिक, कंपनीतले नागरिक या भागात येत असतात, तर आम्ही त्यांना दरवर्षी हा मोठा उपक्रम राबवत असतो. मी मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून असेच अनेक उपक्रम असेल, समाजातील विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, त्यांना बक्षिसं असेल, वह्या असेल, हे आम्ही ह्या मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 10-15 वर्षापासून राबवत आलेलो आहे. मराठा सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष या नात्यानं अनेक सदस्य या मराठा सोशल फाउंडेशनला जोडले गेलेले आहेत. पाथर्डी पंचक्रोशीतील तर सदस्य आहेच, परंतु अनेक उद्योजक मित्र आमच्या या मराठा सोशल फाउंडेशनचे सदस्य झालेले आहे. हा मराठा सोशल फाउंडेशनचा उपक्रम किंवा सदस्य हे आम्ही गेल्या कायमच वाढीस नेऊ आणि मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम असेल हे आम्ही कायम राबवत जाऊ. आज आम्ही सर्व सदस्यांनी एकत्र येऊन हा मोठा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. मी आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पांडुरंगाचरणी प्रार्थना करल, शेतकरी राजा बळीराजा हा सुखी ठेव अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. सर्व सदस्यांच्या वतीनं या ठिकाणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हरी पांडुरंग.
यावेळी मराठा सोशल फाउंडेशनचे सदस्य बाळासाहेब जाधव, गोरख कोंबडे, दत्ता मोरे, विष्णू पोरजे, अर्जुन पोरजे, संजय चांदगुडे, अजय गुप्ता, संजय नवले, भानुदास फाळके, सुधीर राणे, विनीत पोळ, अंकुश बोर यांच्यासह मराठा सोशल फाउंडेशनचे सदस्य, पाथर्डी पंचक्रोशीसह परिसरातील अनेक भाविकांनी आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाचे दर्शन घेत खिचडी आणि केळी या प्रसादाचा लाभ घेतला. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.